नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा, कॅलेंडर याबद्दल आज आपण माहिती बघणार आहोत. सगळ्यांच्या घरी कॅलेंडर आणल्या जातं, पण त्याची योग्य दिशा काय आहे, कोणती दिशेला ती लावू नये, जुनं झाल्यानंतर त्याचं काय करावे, ही संपूर्ण माहिती मी माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, आज आपण कॅलेंडरबद्दल माहिती बघणार आहोत. बघा, इंग्रजी महिन्यातलं नवीन वर्ष जे आहे ते सुरू झालेलं आहे. सगळ्यांच्या घरात कॅलेंडर आणलं जातं, पण आपण काय करतो, ते आणतो आणि कुठेतरी आपल्या दरवाजाच्या मागे लावतो किंवा बेडरूममध्ये तो लावला जातो. पण हे फार चुकीची पद्धत आहे कॅलेंडर लावण्याची, कारण कॅलेंडरमध्ये जे असतात देवी देवतांचे फोटो असतात, त्यामुळे ते कोणत्या दिशेला लावणं ही चुकीचं ठरू शकतं. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, कोणत्या दिशेला ते लावायचं आहे हे आपण आता बघणार आहोत. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला बघायचं आहे की कॅलेंडर जे आहे ते या दिशेला, दक्षिण दिशेला लावायचं नाहीये. बघा, दक्षिण दिशा जी आहे ती यमाची मानल्या जाते. या दिशेला तुम्ही घडी किंवा कॅलेंडर दोन्हीही लावायचं नाहीये, कारण जे आहे असं म्हणलं जातं की दक्षिण दिशेला जर आपण घडी लावली तर यमदेव जे आहे ते आपला काळ आणि वेळ दोन्हीही मोजत असतात. त्यामुळे तुम्हाला घडी दक्षिण दिशेला लावायची नाहीये. त्याच पद्धतीने तुम्हाला कालनिर्णयही त्या दिशेला लावायचं नाही, कारण असं जुनी म्हण म्हटल्या गेलेली आहे की असं म्हणतात की काळ आणि वेळ कधीही सांगून येत नाही आणि ह्या दोन्हीही गोष्टी जर तुम्ही एकाच दिशेला लावल्या असतील तर ते यमदेव मोजत असतात. त्यामुळे तुम्हाला घडी आणि कालनिर्णय जे आहे, कॅलेंडर जे आहे आपलं, तिथे लावायचं नाहीये. बघा, कॅलेंडरचे प्रकार जे आहेत ते वेगवेगळे असू शकतात. प्रत्येक हे वेगवेगळे कॅलेंडर जे आहे ते लावत असतात. जर तुम्हाला प्रत्येक कॅलेंडरमध्ये देवी देवतांचे फोटो देण्यात आलेले आहेत, त्यामुळे ती योग्य दिशेला लावणे तेवढेच तुम्हाला वास्तुशास्त्रानुसार महत्त्वाचे सांगितलेले आहे. तर आपल्याला काय करायचं आहे की कॅलेंडर जे आहे ते कोणत्या दिशेला लावायचं आहे, तर आपल्याला ते पूर्व पश्चिम या दिशेला कॅलेंडर तुम्हाला लावायचं आहे. जर तुमचं कॅलेंडर जर पूर्वे पश्चिम दिशेला असेल तर तुमचं जेव्हा तुम्ही कॅलेंडर बघत असतात त्या दिशेलाच तुमचं तोंड होतं आणि ती तुमच्यासाठी वास्तुशास्त्रानुसार फलदायी ठरू शकतं. त्यामुळे तुम्हाला जे आहे कॅलेंडर जे आहे पूर्व आणि पश्चिम याच दिशेला तुम्हाला ते लावायचं आहे.
त्याच पद्धतीने आता जुन्या कॅलेंडरचं काय करायचं, नवीन कॅलेंडर जेव्हा आणलं जातं तेव्हा जुनं कॅलेंडर काढून घ्यायचं आहे. मग ते काय करायचं आहे तर तुम्हाला ते कुठेही फाडायचं नाही आहे, फेकून द्यायचं नाही आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला ते पाण्यामध्ये सुद्धा टाकायचं नाही. बघा, आपण काय करत असतो की पाण्यामध्ये ते विसर्जित करतो, पण ते पाणी आपल्याच्याने दूषित तर होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. जर पाण्यामध्ये तुम्ही ते टाकत असाल तर त्याच पद्धतीने तुम्हाला ते फाडायचं नसतं, कारण त्यावर देवी देवतांचे फोटो असतात. त्याच पद्धतीने ते रद्दीसुद्धा द्यायचं नाही, कारण रद्दीमध्ये गेल्यानंतर लोकं त्याचा काय यूज करेल हे आपल्याला माहीत नसते. त्यामुळे तुम्हाला ते रद्दीत द्यायचं नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे तर जुन्या कॅलेंडर तुम्हाला घ्यायचं आहे आणि तुम्हाला काय करायचं आहे की मोकळी जागा जिथे दिसल, जर तुम्ही तुमच्या घराबाहेर मोकळी जागा असेल तर तुम्ही छान पाणी टाकून खड्डा खोदा आणि त्यामध्ये ते व्यवस्थित छान मुडपवून तुम्ही तिथे विसर्जित त्याला करू शकता. किंवा आता जे लोक सिटीमध्ये राहतात त्या लोकांकडे अशी जागा नसते, मग त्यांनी काय करायचं आहे तर त्यांनी ते सांभाळून ठेवायचं आहे. बघा, काही लोक सांगतात की जुनं कॅलेंडर जे आहे ते तुम्हाला निगेटिव्ह ऊर्जा देत असतं, पण बघा तसं काही नसतं, कारण ते आपल्या मानण्यावर असतं. जर तुमचं गेलेलं वर्ष चांगलं सुखमय गेलेलं असेल तर ते तुम्हाला निगेटिव्ह ऊर्जा देत नाही, कारण त्याच्यासोबत आपल्या आठवणी जोडलेल्या असतात त्या वर्षानुसार. त्यामुळे ते तुमच्या कधीकधी खूप चांगल्या पद्धतीने फायद्याचंसुद्धा ठरू शकतं. त्यामुळे तुम्हाला हे जुनं कॅलेंडर आहे ते तुम्ही सांभाळूनसुद्धा ठेवू शकता, कोणतीही निगेटिव्ह ऊर्जा त्यातून निर्माण होत नाही. तर तुम्ही ते जर चांगलं वर्ष तुमचं असेल तर तुम्ही छान पद्धतीने ते सांभाळून ठेवा. प्रत्येकाचे स्वप्न त्या वर्षानुसार जोडलेले असतात, त्यामुळे तुम्ही ते नक्की सांभाळून ठेवू शकता आणि तुम्हाला वाटलं तेव्हा तुम्ही ते विसर्जितसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही जेव्हा गावी जा, जे सिटीत राहणारे लोक आहेत तर ते जेव्हा गावी जातील तर त्यांनी ते कॅलेंडर जे आहे ते सोबत घेऊन जायचं आणि ते तिथे विसर्जित तुम्ही करू शकता. तुम्ही कोणत्याही प्रकारचं कॅलेंडर वापरू शकता. मार्केटमध्ये अनेक पद्धतीचे कॅलेंडर आहेत, जसे की स्वामी समर्थांचे आहेत, तसेच कालनिर्णय आहे, महालक्ष्मी आहे. तर तुम्ही जे वापरत असाल ते तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला देवी देवतांचे कॅलेंडर तुम्ही मग काय करा, जर तुम्हाला ते फाडायचं वगैरे असेल तर ते आणूच नका. तर तुम्ही काय करू शकता, मग तुम्ही बघा वेगवेगळ्या बँकेचे असतात किंवा अनेक वेगवेगळ्या पद्धतीचे सोसायटीचे कॅलेंडर असतात, तर असे कॅलेंडर तुम्ही आणून ते वापरू शकता, जेणेकरून तुम्हाला जे आहे वास्तुशास्त्रानुसार कोणताही दोष किंवा असं लागू नये म्हणून तुम्ही हे कॅलेंडर वापरू शकता. बघा, ही छोटीशी माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर एक लाईक करा आणि हो, सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा आणि एक छानशी कमेंट करून मला सांगा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला आहे का. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.